श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1480व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध सप्तमी, मंगळवार, दिनांक 14 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 11/11/1990, अनुक्रम नंबर 100. या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, नागाची वैशिष्ट्य कोणती? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सर्व सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये नागाला विशेष महत्त्व आहे. नागाचे सर्वांग गार असते, त्याला उष्णता सहन होत नाही. त्याच्यातील गारपणाच्या गुणामुळे भगवान शंकरांनी त्याला गळ्यात धारण केले आहे. सहसा तो शेतामध्ये बिळात राहतो. ही जात अतिशय चपळ आहे. तो एकाच ठिकाणी स्थिर राहत नाही. जरी शेतात राहत असला तरी नाग फार स्वच्छ राहतो. तो शतायुषी आहे. त्याला दोन प्रकारांनी मरण येऊ शकते. एक, जर जखम झाली तर ती बरी होऊ शकत नाही व तो मरतो. दुसरे म्हणजे अंगावरची कात टाकताना ती जर तोंडात अडकली तर तो मरतो. कात टाकून आयुष्य वाढवण्याचा प्रकार फक्त नागातच आहे. जेव्हा कात टाकण्याची वेळ येते तेव्हा शेताच्या अतिशय मऊ मातीत तो गडबडा लोळून अंग वाकडे तिकडे हलवून कात शरीरापासून वेगळी करतो. कात टाकताना त्याला मरणप्राय वेदना होतात. कातेचा मूळ भाग तोंडाशी असतो. कात टाकताना ती तोंडातच अडकून राहिली तर हात पाय नसल्यामुळे व मनुष्यासारखी बोटे नसल्याने त्याला ती ओढून बाजूला करता येत नाही, परंतु त्याला सहसा मरण येत नाही. कात ही त्याच्या शरीराची घाण आहे. आपण वाढवलेली नखे जशी लवकर काढून टाकतो तसेच कातेच्या बाबतीत आहे. टाकलेल्या कातेचा 8 दिवस वास येतो. ती आतून ओलसर असते. सामान्य लोकांची कल्पना आहे की कात जर घरात सांभाळून ठेवली तर पैसा मिळतो, परंतु ही कल्पना चुकीची आहे. नागाचे विशेष म्हणजे त्याला पाण्यात पोहता येते. त्याला माणसं कळतात. त्याला ताबडतोब वास येतो. भक्षणासाठी तो कधीही जास्त धावपळ करत नाही. तसेच त्याच्या तडाख्यात भक्ष्य आल्यानंतर तो सोडत नाही. नागाला कान नाहीत म्हणून तो डोळ्यांमार्फत ऐकतो व पाहतोही. तो माणसासारखे अन्न खात नाही, दूध घेतो, पाणी पितो, नाहीतर केवळ वासावर जगतो.
सहजासहजी जर भक्ष्य मिळाले नाही तर तो 8-15 दिवस हवेवर जगू शकतो. त्याला सुगंध प्रिय आहे, म्हणून तो सुगंधी झाडाच्या बुंद्याशी गारवा असेल तिथे राहतो. भगवान शंकराने स्वतःच्या गळ्यात जो नाग धारण केलेला आहे तो संपूर्ण श्वेतवर्णाचा आहे. आजकाल असे नाग पाहायला मिळत नाहीत, ते दुर्मिळ आहेत. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे की सर्पानाम वासुकीही अहम, ह्याचा अर्थ सापामध्ये वासुकी नावाचा जो साप आहे ते भगवंताचे रूप समजावे. वासुकीचे वैशिष्ट्य असे आहे की त्याला कातडीचा रंग झटकन बदलता येतो. हे एक प्रकारचे नैसर्गिक संरक्षण आहे. शततारका नक्षत्रावर जे जन्माला येतात त्यांना शक्यतो नाग किंवा साप चावत नाही.
ग्रहमानाच्या फिरण्याच्या गतीप्रमाणे हे नक्षत्र 2.1 दिवस असे असते. यावेळेला कुंभेचा चंद्र असतो. जर घरात नाग निघाला तर त्याला हाकलून द्यावे. तो बाहेर जाऊ शकणार नाही अशा जागी असेल तर तो धरणाऱ्या माणसाला बोलावून त्याच्या मार्फत घराबाहेर काढावे, परंतु शक्यतो त्याला मारू नये.
पुढील प्रश्न आहे, माणसात चोरी करण्याची प्रवृत्ती का निर्माण होते? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की मूळचा मनुष्य चांगला व प्रामाणिक आहे, परंतु तो दोन कारणांनी चोरीच्या प्रवृत्तीकडे वळतो. एकतर गरीब परिस्थितीमुळे तो चोरी करावयास लागतो. असे चोर सहसा भुरट्या चोऱ्या करतात. दुसरे म्हणजे तस्करी. चोरी हा अनुवंशिकतेचा दोष आहे. काही वेळा ग्रहमानांच्या दोषामुळे ही तस्करी वृत्ती अचानक वाढते, त्यामुळे तो चोरी करतो. अनुवंशिकतेने येणारी तस्करी ही सहसा मोठ्या घराण्यात पाहावयास सापडते. चोरीची प्रवृत्ती ही मागच्या पिढीचा दोष आहे व तो अनुवंशिकतेने येतो. ज्यांच्या घरी सुवर्ण भरपूर आहे असे लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये जेवायला गेले म्हणजे तेथील पितळेचे किंवा स्टेनलेस स्टीलचे चमचे चोरून आणतात. राजे महाराजे अतिशय श्रीमंत असतात, परंतु त्यांच्या मागच्या 5-6 पिढ्यांचा इतिहास तपासला तर असे लक्षात येईल की त्यांच्या घराण्यात अट्टल दरोडेखोर होऊन गेले आहेत व वंश परंपरेने हा गुण त्यांच्यामध्ये आलेला आहे. चमच्यासारखी किरकोळ वस्तू घरी आणल्यानंतर त्यांना वाईट वाटते. ते पैसा कमवण्यासाठी चोरी करत नाहीत, परंतु त्यांना ती एक सवयच पडलेली असते. चोरी करण्याच्या वेळेस त्यांच्या भावना इतक्या प्रबळ होतात की काही कळण्याच्या आतच त्यांच्याकडून चोरी केली जाते व घरी आल्यानंतर चोरी केल्याचे लक्षात येते. हा वंश परंपरेने आलेला दोष त्यावेळी त्यांना शांत बसू देत नाही.
जन्मासोबत आलेले सुप्त दोष प्रबळ होतात व आपोआप कृती करायला लावतात. काही वेळा दोन व्यक्तींच्या विचाराने चोरी केली जाते. हे नैसर्गिक दोष आहेत, यावर मात करता येत नाही. पूर्वी चोरी करणे हा गुन्हा मानित असत, पण सध्या पाप पुण्याचा जास्त विचार करत नाहीत. एका प्रसिद्ध खात्याची व्यक्ती दर्शनाला आली. त्याला आश्रमात विक्रीसाठी ठेवलेल्या फोटोपैकी एक फोटो आवडला व त्याने तो फोटो भेट म्हणून मागितला. आश्रमाचे नुकसान करता येत नाही म्हणून मी त्याला सांगितले की फोटो विकत घ्या. ती व्यक्ती पैसेवाली असून देखील विकत घ्यायची तयारी नव्हती. दुसऱ्याच्या घरातील वस्तू मला मोफत मिळावी अशी वृत्ती चोरी करायला लावते. ही अनुवंशिकता आहे. फोटो विकत घेता येतो. फोटोची किंमत 5 किंवा 10 रुपये असेल, परंतु ही वृत्ती शांत बसू देत नाही. आता यांना जी मुले मुली होतील ती पण फुकट कसे मिळेल ह्याचाच विचार करणार. तसे पाहिले तर लुबाडणे हा गुण चारही वर्णात पाहावयास सापडतो. काही दोष मातृघराण्याकडून येतात तर काही पितृघराण्याकडून येतात. काही वेळा दोन्ही घराण्याचे दोष एकत्रही येऊ शकतात. आपली कल्पना असते की मोठ्या लोकांची मुले चांगलीच निघतील, परंतु पुष्कळ वेळा असे घडत नाही. पुष्कळ मोठे अधिकारी आमच्याकडे दर्शनाला येतात, त्यांचीच मुले वाईट निघाल्याचे लक्षात येते आणि ते तशी खंत व्यक्त करतात. तुझे ते माझे व माझे माझ्या बापाचे ही वृत्ती लहानपणापासून मुळात दिसून येते. हा ग्रहमानांचा परिणाम आहे. खालच्या वर्गात दरोडे, खून, मारामारी करणारे लोक जास्त असतात. वरच्या वर्गात हे प्रमाण कमी कमी होत जाते, कारण त्यांच्यात शिक्षण व संस्कार वाढलेले असतात. तसेच गुरूंच्या सहवासात राहण्याचे प्रमाण वाढलेले असते. चोरी तस्करीचे गुण काही वेळेला मुलात येतात तर काही वेळेला मुलीतही येतात. मुलीत हे गुण आले तर फार वाईट, कारण ती दुसऱ्याच्या घरी जाते, तिथे असे घडणे वाईट ठरते. जर लहानपणी मुलांकडून मुलींकडून अपराध घडले तर त्यांना मारून सुधारावे, चांगले संस्कार करावेत, त्यासाठी योग्य वेळी दखल घ्यावी, म्हणजे हे वाईट गुण पुढे वाढत नाहीत. आमच्यासारख्या सत्पुरुषांच्या सहवासात या वाईट गुणांचा निचरा केला जात नाही तर पुढे वाईट दिवस येण्याची शक्यता आहे. तेव्हा लहानपणापासून मुलामुलींच्या वागण्याकडे लक्ष द्या. श्री गुरुदेव दत्त.